प्रतिबिंब जनमानसांचे.
अहिल्यानगरात तरुणाला अडवून डोक्याचे केस व भुवया कापल्या, मारहाण व जीवे मारण्याची धमकी. अहिल्यानगरमध्ये मागील वादाच्या रागातून दोन तरुणांनी एका युवकाला अडवून त्याच्या डोक्याचे केस व भुवया जबरदस्तीने कापून त्याला मारहाण करत जीवे मारण्याची धमकी दिल्याची खळबळजनक घटना शहरात घडली आहे. या प्रकरणी रशीद मुनीर शेख, वय वर्ष 20, राहणार गौरवनगर, फकीरवाडा, अहिल्यानगर यांनी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. फिर्यादीत नमूद केल्याप्रमाणे 1 ऑगस्ट रोजी रात्री 9 वाजताच्या सुमारास रशीद शेख हे मोटरसायकलवरून मरियम मस्जिद समोरून आपल्या घरी जात असताना दत्त मंदिराजवळ असर जुबेर सय्यद, राहणार मुकुंदनगर आणि अहमद आसिफ शेख, राहणार दगडीचाळ, मुकुंदनगर यांनी त्यांना बर्गमन स्कूटरवर अडवले. अहमद शेखने कोयता गळ्याला लावत धमकी दिली, ओरडलास तर मारून टाकेन. त्यानंतर त्यांनी रशीदला जबरदस्तीने बुऱ्हाणनगर रोडवरील दमडी मस्जिदजवळील जंगलात नेले. तेथे अहमदने त्यांना खाली पाडले आणि असद सय्यदने मशीनच्या सहाय्याने त्यांचे डोक्याचे केस आणि भुवया कापल्या. यावेळी आरोपींनी पाय तोडून टाकू अशी धमकी देत घटनेचा व्हिडिओ देखील शूट केला. रशीद कसाबसा तेथून पळत सुटले आणि त्यांनी घरच्यांना घडलेला प्रकार सांगितला. त्यानंतर पोलिसात धाव घेतली. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधानाच्या विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस उपनिरीक्षक जयेश गांगुर्डे तपास करीत आहेत. प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक मुलगीर यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar News 24, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.